लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 13 जूनच्या भागामध्ये आता मात्र कलाला खूप गिल्ट वाटत असते. म्हणजे नैना जे वागली आहे, तिने सदाला इजा केलेली आहे आणि ऑफिसमध्ये येऊन हार मागितला, या सगळ्या गोष्टींची आता खरं तर कलाला खूप राग आलेला असतो, वाईट वाटत असतं आणि ही आपली बहीण आहे याची लाज पण वाटत असते आणि त्याचीच माफी मागण्यासाठी ती अद्वैतकडे येते. अद्वैतकडे येत ती म्हणते, खरं तर मला तुझ्याशी बोलायचंय, ऐक ना, मला नैनाताईबद्दल बोलायचं आहे. म्हणजे नैनाताई जे काही वागली ना, मला खूप ते राग आलेला आहे, मला खरंच त्याची खूप गिल्ट वाटत आहे, असं तिने वागायला नको होतं. यावर ती अद्वैत म्हणतो, असं तिच्याबद्दल बोलतेस पण तुझं काय चाललंय हे सुद्धा मला माहिती आहे. यावरती कला विचार करते, अरे बापरे, म्हणजे ह्याला डिझाईनचं सत्य समजलं की काय, कशाबद्दल बोलतोय हा? यावरती अद्वैत म्हणतो, म्हणजे कसं आहे ना, मांजर डोळे मिटून दूध पिते, तिला असं वाटत असतं की आपल्याला कुणी पाहत नाहीये म्हणून, पण कसं आहे ना, मांजरीचं काय चाललंय हे बाहेर समजत असतं. यावरती कला म्हणते, तू मला मांजर बोलतोयस? यावरती अद्वैत म्हणतो, मांजर नाही, तू लपून छपून कामं करतेस ना त्याच्याबद्दल बोलतोय. आता कलाला कन्फर्म वाटतं की याला आपल्या डिझाईन बद्दल कळालेलं आहे आणि त्यावरती अद्वैत म्हणतो, का का असं माझ्यासोबत वागलीस? यावरती कला म्हणते, ऐक ना, म्हणजे मी तुला खरं सगळं सांगणारच होते. यावरती अद्वैत म्हणतो, खरं सांगणार होतीस कधी? सगळं घडून गेल्यावरती. कला विचार करते, हा असा असंबद्ध का बडबडतोय, हा डिझाईन बद्दलच बोलतोय ना, मग हा असं का बोलतोय? यावरती मग मात्र विषय बदलत अद्वैत म्हणतो, तू आणि तुझ्या बहिणीचं ऑलरेडी ठरलं होतं ना हाराचं, तू तिला प्रॉमिस केलं होतंस ना नेकलेस देशील म्हणून, तू कसं काय तिला प्रॉमिस केलंस नेकलेस देशील? आणि इतकी आगाऊगिरी तिची बघितलीस, मला इकडे ऑफिसमध्ये येऊन हारासाठी ब्लॅकमेल करत होती. यावरती कला विचार करते, अच्छा म्हणजे हा त्या नैनाताईच्या नेकलेस बद्दल बोलतोय, मला वाटलं हे माझ्या हाराच्या डिझाईन बद्दल बोलतोय. त्यावरती कला म्हणते, हे बघ त्या दिवशी काय घडलं होतं, मी हे सगळं आबांसाठी केलं. अद्वैत म्हणतो, काय आबांसाठी आणि नैनाला हार? यावरती कला सांगते, त्या दिवशी आबा खूप चिडले होते, सगळ्यांनी लवकरात लवकर डायनिंग टेबलवरती यावं म्हणून ते रागारागात पाहत होते आणि तेवढ्यात नैनाताईने याला नकार दिला. ती म्हटली मी काही खाणार नाही, मी काही हे करणार नाही आणि ती प्रेग्नेंट होती म्हणून तिने मला अट घातली की जर का तू तो मला डायमंड नेकलेस एक्सक्लुझिव्ह मिळवून दिलास तर आणि तरच मी जेवायला येईल. मग माझ्याकडे पर्याय नव्हता, मला आबांसाठी हे सगळं करायला लागलं. अद्वैत म्हणतो, आबांचं नाव पुढे करून नको ते काहीतरी बोलू नकोस. यावरती कला म्हणते, मी कशाला नको ते काहीतरी बोलेन, मी खरं तेच तुला सांगत आहे. यावरती अद्वैत म्हणतो, तुमच्या दोघींचं काय चाललंय मला काही कळत नाही, पण ती नैना ना अति आगाऊ आहे, तिने तो नेकलेस तर घेतला तर घेतला, तू तिला कशाला प्रॉमिस केलेलं? यावरती कला म्हणते, अरे तुला काय सांगते ते कळत नाहीये का, मी आबांसाठीच केलंय बोलते ना. यावरती अद्वैत म्हणतो, हे बरं आहे, जरा वाक्य बदल काहीतरी, म्हणजे सारखं सारखं आबांचं नाव घेऊन मला ब्लॅकमेल करणं बंद कर.
असं म्हणतल्यावरती कला तिकडून निघून जाते. दोघांची नेहमीची भांडणं सुरू असतात. त्यावरती कला म्हणत असते, कसं आहे ना, तुझ्या मनामध्ये गिल्ट असला ना की तू तो गिल्ट ना बरोबर तुझ्या तोंडावर दिसतो. यावरती अद्वैत म्हणतो, गिल्ट आणि माझ्या मनामध्ये? कला म्हणते, हो, त्या दिवशी तू आजारी पडलास, तुला अस्थमाचा अटॅक आला आणि त्यानंतर मी तुला हॉस्पिटलला नेलं, तुला लगेच कळलं की आपली चुकी होती, आपण आईस्क्रीम खाल्ला, हिला त्रास दिला आणि म्हणून चूक सुधारण्यासाठी तू माझं बँक अकाउंट काढलंस ना. अद्वैत म्हणतो, काय चूक सुधारायला बँक अकाउंट? नाही नाही. कला म्हणते, तू कितीही बोललास ना तरी मला माहितीये तू कोणत्या क्षणी काय वागतोस ते. असं म्हणत कला निघून जाते. त्यावरती अद्वैत विचार करतो, हिला कसं कळलं, हिला माझ्या मनातलं कळलं कसं? म्हणजे ही आता माझ्या पर्सनल स्पेसमध्ये पण घुसायला लागली, हिला बरोबर समजलं की मला गिल्ट वाटली, मी हिचं अकाउंट काढलं. नाही नाही, हिला माझ्या इतकं पर्सनल स्पेसमध्ये घुसून मला द्यायलाच नको. असं म्हणत अद्वैत आता इकडे विचार करत असतो. तोपर्यंत काजूच्या पायाला लागलेलं असतं. काजूच्या पायाला लागलेलं असतं म्हणून सगळं सामान घेऊन सोहम तिला घरी घेऊन येतो. सोहमला पाहिल्यावरती आता इकडे लगेचच संगीता म्हणते, सोहमराव तुम्ही सामान घेऊन आलात काय ग काजू, यांना का सामान आणायला लावलंस? यावरती काजू म्हणते, अगं माझ्या पायाला लागले ते तरी बघ. संगीता म्हणते, काय झालं? यावरती सोहम म्हणतो, काही नाही, म्हणजे ना दुकानात पडली जराशी ती. यावरती संगीता म्हणते, काय दुकानात पडली, कशी काय पडली? यावरती सोहम म्हणतो, नाही नाही, तिची काहीच चूक नव्हती. यावरती आता लगेच काजू म्हणते, हो आपली काही चूक नव्हती. सोहम म्हणतो, अहो म्हणजे दुकानदाराच्या इथलं तांदळाचं पोतं आहे ना, हिचा धक्का लागून ते तांदळाचं पोतं खाली पडलं आणि त्यामुळे तिला लागले, बाकी काही नाहीये, ते दुकानदाराची सगळी चूक होती. असं म्हणत सोहम आता काजूची बाजू घेतो आणि काजूची काही चूक नाही हे सांगतो. संगीता म्हणते, फार काही लागलं नाही ना? यावर काजू म्हणते, नाही नाही. सोहम म्हणतो, ठीक आहे मी निघतो. त्यावरती लगेच संगीता म्हणते, अहो बसा सोहमराव. सोहम म्हणतो, नको नको, मला निघायला पाहिजे. असं म्हटल्यावरती सोहम निघतो. इकडे आता संगीता काजूवरती चिडते आणि काय किती धडपड करतेस ग तू, कसं लागलं तुला, असं म्हणत तिला ओरडते. सोहम नमस्कार करून निघतो. मग इकडे संगीता पायाला मलम लावून देत असते आणि म्हणते, तुला ना जास्त आगाऊगिरी करायची सवयच आहे. यावरती काजू म्हणते, आयत्या वेळेला तो सोहम आला म्हणून, नाही तर तिथेच त्याचा कार्यक्रमच करून टाकला असता. असं म्हणत चिडलेली काजू आता संगीताला घडलेला सगळा प्रकार सांगत असते. संगीता म्हणते, बास्कर सारखं सारखं मारा मार्या मारा मार्या हे करणं बरं नाही पोरीच्या जातीला, अगं काही झालं असतं तर. यावरती काजू म्हणते, आपल्याला काही होणार नाही, पण आता सामान आणले ना तर ताबडतोब तुम्ही आता पदार्थ करून घ्या नैनाताईला आणि कलाताईला देण्यासाठी. तुला सांगू का, तो दुकानदारच आगाऊ होता. म्हणजे तो मला काय म्हटला माहितीये का, की तू दिनकरची पोरगी आहेस ना, दिनकरला या सगळ्यामध्ये पैसे कमवता येत नाही म्हणून त्यांनी पोरीला भीक मागण्यासाठी पाठवलं काय. आता दिनकरला खूप वाईट वाटतं. संगीता काजूला गप्प करण्याचा प्रयत्न करत असते, काजू आपली बोलत असते बोलत असते, पण दिनकरला किती वाईट वाटते हे संगीता तिला समजवण्याचा प्रयत्न करते. आणि या सगळ्यामध्ये गप्प बस काजू, नको बोलू असं म्हणत असते. पण दिनकरच्या डोळ्यातलं पाणी काही थांबत नाही. आपल्यामुळे आपल्या लेकीला इतकं सगळं ऐकायला लागतंय, त्याला खूप वाईट वाटतं. इकडे आता कला रूममध्ये येते. अद्वैत अजूनही कामच करत असतो. त्यावरती कला विचार करते, हा झोपल्याशिवाय मला माझी कामं काही करता येणार नाहीत, काय करू काय करू असा विचार करत असताना मात्र आता ती म्हणते, काय तुला झोपायचं नाहीये का? यावरती अद्वैत म्हणतो, आता माझ्या झोपण्यावरती पण तू येशील का? आणि माझ्या झोपण्याची तुला काळजी नको, मला काम करायचंय, मी काम करून झोपेन. कला म्हणते, कसं आहे ना, तू काम करशील रे, पण एक जास्त जागरणामुळे आजारी पडलास तर मलाच त्रास होईल ना. यावरती मग मात्र इकडे अद्वैत म्हणतो, माझ्या पर्सनल स्पेसमध्ये तू नाक खुपसण्याची काही गरज नाहीये, एक तर रूममध्ये आलेस आणि आता माझ्या पर्सनल स्पेसमध्ये घुसतेस. यावरती कला म्हणते, मला आबांनी सांगितलंय, आबांनी सांगितलंय म्हणून मी आले, तू आबांना सांग या रूममधून हिला बाहेर काढा, मी आवडीने बाहेर जाईन. यावरती अद्वैत म्हणतो, आलीस परत मूळ पदावरती आलीस, हे बघ, आणि मी काही सारखा आजारी वगैरे पडत नाही, माझं काम झालं की मी झोपेन, तू जा झोप जा, माझ्या पर्सनल स्पेसमध्ये घुसू नकोस. कला विचार करते, याच्या पर्सनल स्पेसमध्ये मी कशाला घुसू, पण हा झोपल्याशिवाय मला माझी कामं करता येणार नाहीत आणि म्हणून ह्याला लवकरात लवकर झोपवायलाच पाहिजे. कला म्हणते, हे बघ, लवकरात लवकर झोप, जागरण धावपळ यामुळे सारखा सारखा आजारी पडलास तर बरोबर नाहीये ते. पण अद्वैत काही ऐकायला तयारच नसतो, तो झोपायला तयारच नसतो. मग मात्र कला खूप मोठी युक्ती करते. कला विचार करते, याला जर का मला झोपवायचं असेल ना तर मला काहीतरी करायलाच पाहिजे, आणि ती बेसुऱ्या आवाजामध्ये गायला लागते. बेसुऱ्या आवाजामध्ये गायला लागल्यावरती अद्वैत तिच्याकडे पाहतो आणि काय चाललंय हे सगळं, किती हा तुझा आवाज, अगं गायचं आहे तर जरा तरी नीट आवाजात गा, काय चाललंय तुझं, असं म्हणत अद्वैत रागारागात तिच्याकडे पाहायला लागतो. आणि कला मुद्दाम बेसुऱ्या आवाजात गाते जेणेकरून अद्वैतने काम ठेवावं आणि पटकन झोपी जावं. आणि होतं पण तसंच. कलाचा बेसुरा आवाज ऐकून अद्वैत खूप चिडतो आणि म्हणतो, भास्कर मला तुझा हा आवाज ना ऐकवत नाहीये, बंद करतो मी काम. आणि कलाच्या आवाजाची ट्रिक अगदी युक्ती कामी येते आणि अद्वैत झोपी जातो. कला विचार करते, बरं झालं हा झोपी गेला तरच मला माझे डिझाईन काढता येतील आणि उद्याच्या उद्या सानिकाला नेऊन देता येतील, जेणेकरून मला 4 पैसे मिळतील आणि घराचे हप्ते भरता येतील. कलाच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त घराचे हप्ते भरणं इतकाच विषय असतो आणि त्यासाठी जे शक्य असेल ते करायला ती तयार असते. तोपर्यंत इकडे आता संगीता आणि दिनकर यांची चकल्या बनवण्याची कामं सुरू असतात. म्हणजे आता नैनाला डोहाळे लागले असतील, तिला चकल्या आवडतात, यासाठी दोघं जण चकल्या करत असतात. चकल्या करत असताना मग मात्र दिनकर चकल्या तळत असतो, संगीता चकल्या पाडत असते, त्यावरती काजू मदतीला येते, ये आपण पण मदत करतो. यावरती संगीता म्हणते, तुला नाही जमायचं. काजू म्हणते, असं कसं नाही जमायचं, असं म्हणत ती लुडबुड करते, चकल्या तळायला येते. दिनकर म्हणतो, नाही तुला जमणार. यावरती काजू म्हणते, हे काय म्हणजे कलाताई ज्या वेळेला घरात होती त्यावेळेला सगळी कामं करायची, आपल्याला का नाही कामं करून देत, दे इकडे. यावरती संगीता म्हणते, नीट नीट कर कामं, मग यावेळेला दिवाळीला सगळा फराळ तुलाच बनवायला देऊ बरं का, असं म्हणत संगीता काजूची थट्टा मस्करी करत असते. काजू मात्र दोघांना शक्य तितकी मदत करत असते आणि दोघांना हसवण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून घरामधलं जे वातावरण खराब झालेलं आहे ते वातावरण नॉर्मल होईल. काजू चकल्या पाडते, तळते, संगीता त्याचं कौतुक सुद्धा करत असते. फायनली आता कला विचार करते, चला हा चांदेकर झोपलाय, हा झोपलाय म्हणजे मला आत्ताच्या आत्ता डिझाईन काढायला काही हरकत नाहीये. मग आता कला हळूच कबर्ड उघडते, कबर्ड उघडून त्याच्यामधून आपली वही काढते, पेन पेन्सिल सगळं घेते आणि हॉलमध्ये येऊन निवांत डिझाईन काढायला बसते. डिझाईन काढायला बसल्यावरती तिचं इतकी तल्लीन होऊन जाते की त्या डिझाईनमध्ये पूर्णपणे रममाण होते आणि त्याच वेळेला अद्वैतला जाग येते. अद्वैतला जाग आल्यावरती ही बाजूला नाहीये, कुठे गेली आती आगाव असं म्हणत तो इकडे तिकडे पाहायला लागतो. अजूनही ही जागेवरती नाहीये, नक्कीच कुठेतरी दळमडायला गेली असेल असा विचार करत अद्वैत उठतो आणि आता तिथून उठून तो कला कुठे गेले हे पाहण्यासाठी इकडे तिकडे जातो. तोपर्यंत आता आपल्या रूममध्ये कुठेच कला नाही म्हणून तो खाली उतरतो आणि हॉलमध्ये यायला लागतो. हॉलमध्ये आल्यावरती इतक्या रात्रीची ही काय करते आहे, डोक्यावर पडले काही असं म्हणत अद्वैत आता हळूहळू तिच्या दिशेने येतो, पण कलाचं लक्षच नसतं. कला त्याच्याकडे पाहतच नाही. अद्वैत हळूहळू पुढे येतो, पुढे येतो येतो आणि तो आता कलाच्या मागे येऊन उभा राहतो. कलाच्या मागे येऊन उभा राहिल्यावरती कला त्याच्याकडे रागाने पाहते आणि चांदेकर काय करतोयस तू? यावरती अद्वैत म्हणतो, हे तर मी तुला विचारायला पाहिजे, खरे इतक्या रात्री भूतासारखी करतेस काय तू? यावरती कला म्हणते, आलास परत माझ्या पर्सनल स्पेसमध्ये आलास, तू मला म्हटला होतास ना की माझ्या पर्सनल स्पेसमध्ये घुसू नकोस, मग तू का आत्ता इथे आलास? यावरती आता अद्वैत म्हणतो, तू माझ्या पर्सनल स्पेसमध्ये ऑलरेडी घुसलेलीच आहेस ना, मग मला पण सांग काय करतेस ते. यावरती कला म्हणते, हे बघ माझं हे पाहण्याची तुला काही गरज नाहीये असं म्हणत ती आपली डायरी लपवते. अद्वैत म्हणतो, लपवतेस काय तू? लपवतेस म्हणजे नक्कीच काहीतरी त्याच्यामध्ये तुझी चोरी पकडली गेलेली आहे, ते काही नाही, मला हे सगळं पाहायलाच पाहिजे असं म्हणत अद्वैत हट्टाला पेटतो आणि तो आता ती डायरी ओढण्याचा प्रयत्न करतो. कला म्हणते, हे बघ आगावगिरी करू नकोस, दे माझी डायरी, माझं पर्सनल आहे ना ते. अद्वैत म्हणतो, माझं काही तू पर्सनल ठेवलंस, माझ्या रूममध्ये आलीस, माझं सगळं पर्सनल तू हिसकावून घेतलंस. यावरती कला म्हणते, तुझ्या रूममध्ये जितकी तुला मी नको आहे ना तितकंच मला पण तुझ्या रूममध्ये यायचं नव्हतं, पण आबा म्हटले ना म्हणून मला यायला लागलं. अद्वैत म्हणतो, सारखं सारखं आबांचं टोमणं लावणं पूर्ण बंद कर, सारखं सारखं काय आबा बोलले आबा बोलले आबा बोलले. यावरती कला म्हणते, हो खरंच आहे हे, आबा बोलले नसते ना तर मी तुझ्या रूममध्ये आलेच नसते असं म्हणत दोघं जण भांडायला लागतात. अद्वैत त्या साध्या डायरीसाठी कलाच्या मागे पळापळी करायला लागतो आणि रात्रीच्या वेळेला या दोघांचं काय चाललंय, आबांना जाग येते, आबांना आवाज जातो, हे दोघं जण भांडतायत इतक्या रात्री, ते पण हॉलमध्ये, नक्की काय झालंय दोघांचं? म्हणून आता आबा उठतात आणि आता नक्की काय झालंय पाहण्यासाठी चष्मा लावतात, चप्पल घालतात, काठी घेऊन हॉलमध्ये यायला निघतात. अद्वैत म्हणत असतो, हे बघ लवकरात लवकर ती डायरी दे, इतकं काय आहे की तू लपवतेस डायरी? अगं लपवण्यासारखं असतं तरी काय? कला म्हणते, हे बघ काय लपवण्यासारखं आहे हे मला तुला सांगण्याची गरज नाही वाटत आहे, तू रूममध्ये जाऊन झोप जा.
पण अद्वैत तयार नसतो. तो कलाच्या भोवती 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 फिरत असतो. तिच्या हातातून ती डायरी घेण्याचा प्रयत्न करत असताना दोघांच्या डोक्याला लागतं. दोघांची खूप जोरदार टक्कर होते. अद्वैतच्या डोक्याला लागतं आणि तो म्हणतो, तुझ्यामुळे तुझ्यामुळे हे सगळं घडलं. कला म्हणते, बघ तुझ्यामुळे माझ्या डोक्याला लागले, मी निवांतपणे माझं काम करत बसले होते ना, मग तुझं काय आहे, तुला मध्ये येण्याची काय गरज होती, बघ माझ्या डोक्याला किती लागलं ते. अद्वैत म्हणतो, जाऊ दे, तू जर का इथे काम करायला गपचूप आली नसतीस, गपचूपपणे मला जर का हे दाखवलं असतंस ना तर या सगळ्यामध्ये इतका त्रास झालाच नसता, पण तू हे सगळं केलंस. अद्वैत म्हणतो, तू हे सगळं केलंस. कला म्हणते, बरोबर आहे, ज्या वेळेला तुझी गोष्ट येते तेव्हा मी माझं माझं असं बोलतोस, पण ज्या वेळेला चुकीची गोष्ट येते तेव्हा तू तुझं हे तुला बोलायला लागतं, तुझ्यामुळे लागलं असं बोलायला लागतं. दोघं जण आता डोकं पकडून आता आईस बॅगने आपलं डोकं शेकवत बसलेले असतात आणि दोघांची ही अवस्था आता आबा पाहतात, म्हणजे दोघं जण इतक्या रात्री सुद्धा भांडतायत. अद्वैत म्हणत असतो, ही जर डायरी दाखवली असतेस ना तर हे घडलंच नसतं. आबा म्हणतात, काय चाललंय तुमच्या दोघांचं, म्हणजे इतक्या रात्रीचे पण तुम्ही दोघं जण भांडतच बसलायत. यावरती अद्वैत म्हणतो, नाही आबा ते हे. आबा म्हणतात, जा झोपा जा, सकाळी उठून कामं आहेत ना सुनबाई, काय चाललंय. यावरती कला म्हणते, आबा ते हे. आबा म्हणतात, राहू दे आता भांडणं बास करा आणि झोपा जा बरं, कसं आहे ना. यावरती अद्वैत म्हणतो, हो आबा आम्ही ना आमच्या रूममध्ये जातो. यावरती आबा म्हणतात, बघितलंस सुनबाई, आता अद्वैत आमची रूम म्हणायला लागलाय, तो माझी रूम नाही म्हणत आहे. यालाच म्हणतात खरं आता तुमच्या आयुष्यामध्ये बदल होत चाललेला आहे, असं म्हणत आबा अद्वैतचं कौतुक करतात आणि त्याच वेळेला कला विचार करते, हो हा आणि बदलणार, असं म्हणत कला आता स्वतःवरती चिडलेली असते. आबा म्हणतात, अद्वैत सांगायला लागतो, आबा जे म्हटलेत ना आपली रूम आपली रूम, त्याबद्दल गैरसमज करून घेऊ नकोस बरं का. यावरती कला म्हणते, मला काय गैरसमज करायची गरज आहे, मी कसलाही गैरसमज करत नाही आहे, मला ती आपली रूम वाटतच नाही आहे. असं म्हटल्यावरती अद्वैत पुन्हा भांडायला लागतो आणि यावरती कला म्हणते, तू ह्या डायरीसाठी जर का माझ्या मागे मागे आला नसतास ना तर मला हे सगळं करायलाच लागलं नसतं. अद्वैत म्हणतो, अगं पण तू ही डायरी दाखवली असतीस ना तर मला सुद्धा तुझ्या मागे पळायला नसतं लागलं. असं म्हणत अद्वैत आता कलाची डायरी लगेच ओढून घेतो. कला ती डायरी परत घेण्याचा प्रयत्न करते, पण तोपर्यंत अद्वैतने ती डायरी उघडलेली असते. अद्वैतने डायरी उघडून त्याच्यामधली डिझाईन पाहिलेली असते. आता मात्र कला विचार करते की ह्याला हीच डिझाईन मला दाखवायची होती रांगोळीची, आणि ती फ्लॅश ब्लॅकमध्ये जाते. ज्या वेळेला अद्वैत रूममधून बाहेर आलेला असतो, कलाने ते पाहिलेलं असतं. कलाने ते पाहिल्यामुळे ती ताबडतोब आपल्या जी डिझाईन काढत असते नेकलेसच्या त्या लपवून ठेवून लगेचच रांगोळीच्या डिझाईन काढायला लागते आणि त्यामुळे अद्वैतने रांगोळीची डिझाईन पाहिलेली असते आणि अद्वैत त्या डिझाईन बघतच बसतो. यावरती आता कलाने डिझाईन बदलल्यात हे मात्र अद्वैतला काही माहीत नसतं. अद्वैत त्या डिझाईन पाहतो आणि सिरियसली या डिझाईनसाठी तू हे लपवत होतीस? मला तर काही कळतच नाही आहे. म्हणजे या रांगोळी कोण काढतं इतक्या रात्री? यावरती कला म्हणते, मी रांगोळी नव्हते काढत, मी रांगोळीची डिझाईन काढत होते. तुला काय करायचं आहे? मी रात्रीच्या वेळेला काहीही करेन. अद्वैत म्हणतो, तुझं डोकं फिरले बहुतेक. म्हणजे हे असं सगळं कोण करतं, कोण करतं ही डिझाईन वगैरे काढणं? कला म्हणते, मी करते, तुला काय करायचं आहे? आणि तुला इतकं माझी डिझाईन बघण्याची काय गरज होती? चल दे माझी इकडे ने नोटबुक. असं म्हणत ती आता नोटबुक कला हिसकावून घेते. पण अद्वैतला कळत नाही की इतक्या रात्री बसून 12 वाजेपर्यंत ही रांगोळीची डिझाईन काढते. डिझाईन काढते तर काढते, मी आल्यावरती ही डिझाईन लपवते, डोक्यावरती पडले काही असा विचार करत अद्वैत ती आता फाईल परत देऊन टाकतो. तोपर्यंत इकडे आता कला अद्वैतला सांगत असते, हे बघ म्हणजे कसं आहे ना, तू नैनाताईला जे काही बिलाचं बोललास ना ते उत्तम होतं. काहीतरी या हाराच्या बिलाबद्दल आता मात्र नैनाला अद्वैतने चांगलं सुनावलेलं असतं. नुसता डायमंड नेकलेस हवा असतो, पण त्याचं बिल किती, ते कसं येतं हे सगळं अद्वैतने सांगितल्यामुळे कला त्याचं कौतुक करत असते. आणि खरंच नैनाताईला आज तू जे बोललास ना तिचे डोळे उघडण्यासाठी हे गरजेचंच होतं. नैना हे ऐकते आणि अच्छा, म्हणजे माझ्याविरुद्ध ही अद्वैतचे कान भरते का, हिच्यामुळे हे सगळं घडतंय का? नाही हं कला, तुला मी सोडणारच नाही आहे. माझ्या या आयुष्यामध्ये तुझी ढवळाढवळ मी सहन करणार नाही आहे. अद्वैतचे कान भरण्याचं काम तू करतेस का? तोपर्यंत इकडे आता काजू घरी आलेली असते आणि काजूला चिडलेली रोहिणी म्हणते, तुझी हिंमत कशी झाली इथे बसायची? काजू म्हणते, आपण आपल्या बहिणीला भेटायला आलोय. यावरती श्रीकांत म्हणतो, चल निघायचं इथून, चालती हो. असं म्हणत श्रीकांत आणि रोहिणी दोघी जणे आता काजूला हकलून लावत असतात. नैना हे सगळं बघत असते, पण नैना काहीही बोलत नसते. तोपर्यंत सोहम येतो. तितक्यात तिथे कला येते आणि काजूला हकलताना कला थांबवते. काय चाललंय? आबा पण येतात. यावरती काजू म्हणते, मी फक्त माझ्या बहिणीला भेटायला आले ना. रोहिणी म्हणते, चल चालती हो इथून. त्यावरती कला येते आणि थांबा आत्या, तिला का घराबाहेर काढताय असं म्हणत नैना मोठी बहीण असून आपल्या बहिणीला हकलत असताना काही बोलत नाही, पण कला मात्र ठामपणे तिची बाजू घेते. आता कला तिच्या बाजूने ठाम उभत राहत रोहिणीचा माज चांगलाच उतरवणार आहे.